नोटाबंदीच्या निर्णयानंतर नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता सरकारने अपवादात्मक परिस्थितीत बँक खात्यातील रक्कम काढण्यावरील निर्बंध शिथिल केले आहेत. या निर्णयानुसार आता घरातील लग्न कार्यासाठी नागरिकांना अडीच लाख रुपये काढता येणार आहेत. त्यासाठी संबंधित खातेदाराला बँकेत के वाय सी कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. एका बाजूला हा निर्णय घेऊन सरकारने नागरिकांना दिलासा दिला असला तरी दुसऱ्या बाजूला सरकारने पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलून घेण्याची मर्यादा कमी केली आहे. येत्या अठरा नोव्हेंबरपासून नागरिकांना साडेचार हजार रुपयांऐवजी फक्त दोन हजार रुपये मूल्याच्याच नोटा बदलून मिळतील. केंद्रीय अर्थसचिव शशिकांत दास यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली. सरकारने शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन सरकारने त्यांना बँक खात्यातून अधिक रक्कम काढण्याची परवानगी दिली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना दर आठवड्याला पंचवीस हजार तर व्यापाऱ्यांना दर आठवड्याला पन्नास हजार इतकी रक्कम बँक खात्यातून काढता येणार आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.